Kolhapur आतील पोलीस क्रीडांगणावरून लोकमत महामॅरेथॉन स्पर्धा पार पडली. 10 किलोमीटर अंतराच्या खुल्या गटात उचगाव इथल्या अभिषेक देवकाते यानं 32 मिनिटं 58 सेकंदात, तर महिलांमध्ये सातारच्या साक्षी जडयाल हिनं 35 मिनिटं 24 सेकंदात ही स्पर्धा पूर्ण करत विजेतेपदावर मोहर उमटवली. मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना 21,000, 15,000 आणि 9,999 रुपयांचे धनादेश, चषक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. Kolhapur आत दरवर्षी दैनिक लोकमतच्या वतीनं लोकमत महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा या स्पर्धेत पश्चिम महाराष्ट्रातील शेकडो स्पर्धकांचा सहभाग होता. महामॅरेथॉनच्या 9व्या पर्वाच्या थराराला रविवारी पहाटे पोलीस परेड मैदानावर मान्यवरांच्या हस्ते प्रारंभ झाला. बोचरी थंडी असून देखील स्पर्धेत धावणाऱ्यांची संख्या मोठी होती. 10 किलोमीटर अंतराची स्पर्धा खुल्या गटात 32 मिनिटं 58 सेकंदात पूर्ण करत करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या अभिषेक देवकाते यानं प्रथम, तर पृथ्वीराज कांबळेनं 33 मिनिटं 56 सेकंद आणि गौरव काकडेनं 36 मिनिटं 16 सेकंदात अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला. महिलांमध्ये 10 किलोमीटर खुल्या गटात साक्षी जडयालनं 35 मिनिटं 24 सेकंद वेळ नोंदवत पहिला क्रमांक, तर तृप्ती रेडेकरनं 38 मिनिटं 34 सेकंद आणि साक्षी कुसळे हिनं 48 मिनिटं 50 सेकंद वेळ नोंदवत अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला. निओ वेटरन पुरुष गटात मल्लिकार्जुन पारधेनं 37 मिनिटं 18 सेकंद, महेश यादवनं 39 मिनिटं 35 सेकंद आणि अमोल यादवनं 40 मिनिटं 24 सेकंद वेळ नोंदवत अनुक्रमे 3 क्रमांक पटकावले. यावेळी लोकमतचे अधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.